अंजू बनवत आहे मशरूम सूप. मशरूम मसाला आहे ना? मशरूम मसाला ना सर? हे मशरूम बॉईल केलं आहे ना आणि ह्या मसाला.
हा. थोडंसं झालं ते.
हां, कच झाला. किती मोठा दिसत होता पत्ता. तवा गरम आहे ना.
हो.
मसाल्याचा वास पाहून तर मला तोंडाला पाणी येऊ राहिलं, पोटात भूकही लागली बाळाले. कुडकुड उरायला पोटात मसाल्याचा वास आला तर.
बाळाले भूक लागली, तुम्हाला काय लागली?
नाही, वास आला की बाळाले भूक लागते आणि माझ्या पोट कुडकुड करते मग. Mushroom masala yummy yummy tasty tasty.
हळद टाकायची.
हळद एक चम्मच, मिरची पावडर किती?
तर मिरची पावडर.
2 चम्मच, 1.5 चम्मच.
1.5 चमच. तिखट होणार जास्त. घरी दळलेलं आहे ते.
हां, तिखट आहे. Mix mix mix. नमक, सॉल्ट, मीठ. चला, मी मशरूम 1, 2, 3 वेळाच खाल्लेला आहे. आता चौथ्या पाचव्या वेळेस समजा
माझं सेकंड टाइमच आहे.
अंजूच्या हातचं है ना.
मसाला टाकते, एव्हरेस्ट मसाला.
मसाला, एव्हरेस्ट चिकन मसाला, चिकन वाली टेस्ट आनी चाहिए मशरूम को. श्रावण महिना सुरू आहे, नॉनव्हेज बंद,
व्हेज व्हेजच खावं लागतं आता.
व्हेजच खा लागतं. दर्शू कसा फसला? काय झालं? काढते काढते काढते, काढू याले.
कसा करतो बाबा तू?
भाजी बनवता बनवता इकडे कांड झालं रे बाबा.
थांब. हात टाक याच्या अंदर, हात टाक. हा, थांब.
घाल.
एका लेकरानं गुंडीच फसून घेतली तर मग.
माय ग, हात सरळ कर म्हणा.
हात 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 काढ, खाली काढ.
किती रडत जाय ते लेकरू मग बापा बापा.
माय गॉड.
हात काढ इकडचा पहिले.
आता मागं दाखवलं तर गाडीतच फसलं तर लेकरावर तंगड.
अरे हात काढ, हात काढ.
लंबा कर म्हणा हात.
पाहिलं का ते हे?
असं.
हा, काय काय?
एका लेकरात तंगड गाडीत फसलेलं टू व्हीलरमध्ये.
काय झालं होतं दर्शू?
कसं झालं? कसं झालं रे? कसं झालं रे?
कसा फसला रे दर्शू?
फसला आमच्या दर्शी.
निघाला, मामीनी काढलं.
काय? काय यायचं? काय आहे? दे मला. पैसे पैसे मला दे.
रात्री लय होय अंगात हात घालून ते चड्डी.
निघाला निघाला, कैदी सुटला. भाजी जळाली का इकडे? दर्शीलच्या मागे लागली.
मसाला शिजत आहे ना. किती डेंजर फसलं ते.
किती डेंजर फसलं तुम्ही. आता मसाला शिजल्यानंतर हे बॉईल केलेलं मशरूम याच्यामध्ये है ना.
त्याच्यात टाकायचं.
चला, मी प्रेग्नेंट आहे म्हणून स्पेशल डिश होती आज, है
हो.
ना. प्रेग्नेन्सीमध्ये क्रेविंग्स कंप्लीट करायला लागतात ना, क्रेविंग्स होतात तर, है ना? <laughs> जाऊ दे, छोटे छोटे, बड़े बड़े शहरों में छोटे छोटे कांड होते रहते. कुकिंग करना भी बहुत बड़ा काम है ना. तो वो पानी विनी गिरना, छोटे छोटे बातें होती रहती. ओके, हो गया है ना.
पाणी टाकायचं त्याच्यात.
अभी इसमें पानी. दिखने में अच्छी और खुशबू भी बहुत ही अच्छी आ रही है. कंसिस्टेंसी ठीक.
ठीक आहे ना?
हाँ.
तसं एवढं आवडत नाही ते.
हो गए, अभी इसमें संभार डालना है ना.
सांबार टाकणार आता मी. आता भांडे घासायला.
अभी ये भांडे धोने पड़ते. ये भांडे नहीं, ये बर्तन.
मराठीतच बोला, आपली हिंदी एवढी क्लिअर नाही आहे.
मराठी और हिंदी मिक्स खिचड़ा. चलो, हो गई.
भाजी रेडी आहे आता.
आता खाताना व्हिडिओ काढेल.